नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं सासवड या ठिकाणी एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो, पुरंदर केसरीचं. आणि या मैदानामध्ये 10 गट पळून आलेले आहे मित्रांनो. या 10 गटामध्ये पण लढती पाहायला मिळाला आपल्याला टॉपच्या नंदीच्या. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 1 ते 10 गटामध्ये कोणकोणते नंदी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 मधून पक्या आणि रायबांची गाडी, मुळशीकरांचा रायबांची गाडी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे, रायबांची गाडी. गट क्रमांक 2 मध्ये मित्रांनो सासवडकरांचा बादल आणि हरण्या ही गाडी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो, बादल आणि हरण्याची गाडी. गट क्रमांक 3 मधून महिबे आणि गदरची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र ठरलेली आहे, महिबे आणि गदर. गट क्रमांक 4 मधून मित्रांनो पैजनची गाडी गटपास झालेली आहे, पैजनची गाडी. गट क्रमांक 5 मध्ये पिस्टन आणि रोहितेची गाडी, आळंदीकरांचा पिस्टनची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो, गाडीनं सेमीसाठी पात्र ठरलेले आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 6 मध्ये शाहीर आणि राजा ही गाडी गटपास झालेली आहे, चाचांचा राजा आणि शाहीरची गाडी. आणि याच गटामध्ये सुंदर ग्रुप बॉस पळायला होता मित्रांनो आणि हार झालेली आहे मित्रांनो सुंदर आणि बॉसची. त्याचबरोबर गट क्रमांक 7 मध्ये भारत आणि वेगाचा शेवट सर्जा, विठ्ठल नानाची गाडी गटपास झालेली आहे, विठ्ठल बुतकर यांची गाडी भारत आणि सर्जा गट क्रमांक 7 मध्ये. गट क्रमांक 8 मध्ये रैना, किरणप्पा यांचा रैना आणि लक्षा मुंबईचा ही गाडी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो, लक्षा आणि रैना. गट क्रमांक 9 मधून रेटरेकरांची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक 10 मधून मित्रांनो आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि शंभू ही गाडी, आगावशी नगरकरांचा शंभू गटपास झालेला आहे मित्रांनो. मथुर आणि शंभू ही गाडी सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहेत 1 ते 10 गटापैकी गटपास झालेले नंदी. आता राहिला प्रश्न बकासूर. तर मित्रांनो, बकासूरला अजून थोडा वेळ आहे पळण्यासाठी. बकासूरच्या नावानं 2 चिट्ट्या आहेत, 38 आणि 36 मध्ये. तर 38 मध्ये न पळता बकासूर 36 मध्ये पळेल किंवा आज बकासूरचा पायरा आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि बावऱ्याची चिठ्ठी 24 नंबर गटात आहे, 5 नंबर तासावर. आणि त्यामुळं बावऱ्याच्या देखील नावावर आज बकासूर पळण्याची दाट शक्यता आहे गट क्रमांक 24 मध्ये, तास क्रमांक 5 मध्ये. तर मित्रांनो, धन्यवाद.